सर, एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यात असा आरोप केलेला आहे की home waiting home to home जे मतदान सुरू आहे त्यात काहीतरी गैरप्रकार झाले.
काल संध्याकाळी एक व्हिडिओ जळगाव जिल्ह्यामध्ये काही भागात व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओ चुकीचा आहे, फेक आहे आणि चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करता याबद्दलची क्लॅरिफिकेशन काल रात्री अगदी दोन तासाच्या आतमध्ये आपल्या जिल्हा प्रशासनाने दिलं होतं. त्याबद्दल सखोल चौकशी करण्यात आली. या चौ सखोल चौकशीमध्ये त्या मतदान प्रक्रियेमध्ये झालेला रॉ व्हिडिओ जो आहे, because हे सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतो, त्या गोष्टीची तपासणी करण्यात आली. त्याबरोबर अहवाल घेण्यात आला आणि मायक्रो ऑब्झर्वरचा जो रिपोर्ट होता त्याचा पण अभ्यास करण्यात आला. या सगळ्या गोष्टी आदरणीय केंद्रीय निरीक्षक महोदयांच्या समोर पण ठेवण्यात आला. जवळपास एक ता म्हणजे पंचेचाळीस मिनिटाची याच्यावर विस्तृत चर्चा, विश्लेषण या संबंधित विषयावर करण्यात आला. याच्यामध्ये लक्षात आलं आहे की कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये चुकीचं काम काय ठिकाणी झालेला नाही आहे, या आपण स्पष्टपणे आपण सांगतोय. याच्यामध्ये जो मतदान प्रक्रिया झाली, भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या सर्व सूचनानुसार ते करण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओचा अगर आपण पाहिला तो मतदान ज्या ठिकाणी चालू होता त्यांचे घरचे बाहेर ज्यांना मतदान प्रक्रियेशी काही संबंध नाही होता ते बाहेर होते आणि त्यांनी त्या ठिकाणी एक पोलीस कर्मचारीशी ते भांडत होते की मला आतमध्ये जाऊ द्या. ज्यावेळी पोलीस कर्मचारींनी नियमानुसार त्याला थांबवलं की तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, त्याचं कारण हे आहे की भारत निवडणूक आयोगांच्या ज्यावेळी घर घरी मतदान होतं त्या त्या ठिकाणी त्या मतदार, जसे तुम्ही कुठलेही साधारण मतदार केंद्राला एकटा जाऊन मतदान करतात तसंच या ठिकाणी तुम्हाला एकटा मतदान करायचं आहे. तुम्ही गर्दी, मॉब आणि त्यांनी शांतपणे मतदान करावा याच्यासाठी त्यांची म्हणजे नियोजन आपल्या करायचे आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी उपस्थित राहतात. या पूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांनी ज्या एक दोन लोकांना बाहेर थांबवलं, त्यांनी त्या चर्चामध्ये वादावादीमध्ये त्यांनी असे का आरोप वगैरे करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या पूर्ण आरोप खोटा आहे आणि या बिलकुल निवडणूक आयोगांच्या सूचनानुसार व्यवस्थितपणे निवडणूक प्रक्रिया पार पडण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जो दिलेला मत आहे त्याची गोपनीयता हंड्रेड पर्सेंट ठेवण्यात आलेली आहे. वोटिंग कंपार्टमेंट त्या ठिकाणी होता. वोटिंग कंपार्टमेंट शिवाय ज्यावेळी ते मतदान करत होते त्या ज्येष्ठ नागरिक, त्यावेळी आपली पूर्ण टीम त्यांच्या घरातून बाहेर पडली होती आणि त्यांची मतदान केल्यानंतर त्यांनी मतदान फोल्ड केला, त्यांनी एन्व्हलॉपमध्ये टाकलं, एन्व्हलॉपमध्ये टाकल्यानंतर त्याला त्यांनी पॅक केला, पॅक केल्यानंतर हे सगळे गोष्टी बाहेरून ते व्हिडिओग्राफी करत होते, कुठून बी एक क्षणासाठी पण नाही, म्हणजे बॅलेट पेपर एक्सपोज होत नाही. आणि ते झाल्यानंतर त्यांनी एन्व्हलॉपमध्ये टाकून त्यांनी डब्यात ज्यावेळी टाकलं त्यावेळी ते सगळेजण बा आतमध्ये गेले. तो या पूर्ण प्रक्रिया नियमानुसार व्यवस्थितपणे करण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती हंड्रेड पर्सेंट खोटी आहे आणि याबद्दलची परिपूर्ण तपासणी चौकशी करण्यात आलेली आहे. या खोटी व्हिडिओला हंड्रेड पर्सेंट आपण हे क्लॅरिफिकेशन देतो.
सर, पण मग ज्यांनी मज्जाव केलेला आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्यांनी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावर कारवाई का?
त्याबद्दल त्याबद्दल जो सहाय्यक मतदार निवडणूक अधिकारी